ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
अक्षय ऊर्जेचा वापर ही काळाची गरज आहे. आपल्या घराच्या छतावर सौर ऊर्जा संयंत्रणे तसेच महापालिका क्षेत्रातील नागरिकांनी ऊर्जा कार्यक्षम एलईडी लाईट, फॅन व फाय स्टार रेटिंग घरगुती वीज उपकरणाचा वापर करून ऊर्जा बचत करावी, असं प्रतिपादन महापालिका आयुक्त अभिनव गोयल यांनी आज केलंय. महापालिकेच्या विद्युत विभागामार्फत महापालिका मुख्यालयाच्या प्रांगणात अक्षय ऊर्जा दिनानिमित्त आयोजिलेल्या कार्यक्रमात बोलताना त्यांनी हे प्रतिपादन केलंय. यावेळी सार्वजनिक बांधकाम विभागाचे विद्युत निरीक्षक भूषण मानकामे, महापालिकेच्या शहर अभियंता अनिता परदेशी, उपायुक्त संजय जाधव, कांचन गायकवाड, विद्युत विभागाचे कार्यकारी अभियंता प्रशांत भागवत, उपअभियंता भागवत पाटील, जितेंद्र शिंदे, इतर अधिकारी व विद्युत विभागातील कर्मचारी वर्ग उपस्थित होता. भारतात अठ्ठावन्न टक्के विद्युत निर्मिती कोळशापासून होते. या प्रक्रियेत कार्बन डायऑक्साईड या घातक वायूची निर्मिती होत असल्यामुळं नेहमी हरित ऊर्जेचा म्हणजेच अक्षय ऊर्जेचा वापरास प्राधान्य दिलं पाहिजे, अशी माहिती विद्युत विभागाचे कार्यकारी अभियंता प्रशांत भागवत यांनी यावेळी दिली आहे. या कार्यक्रमात महापालिकेच्या विद्युत विभागामार्फत महापालिकेने सौर ऊर्जा क्षेत्रात केलेली भरीव कामगिरी या पुस्तिकेचे तसेच हस्तपत्रकाचे जनजागृतीपर फलकाचे अनावरण महापालिका आयुक्त अभिनव गोयल यांच्या हस्ते करण्यात आलंय. यावर्षीच्या श्री गणेशोत्सवात सर्व विसर्जन स्थळी या हस्तपत्रकांच्या माध्यमातून अक्षय ऊर्जेबाबत जनजागृती केली जाईल, अशी ही माहिती विद्युत विभागाचे कार्यकारी अभियंता प्रशांत भागवत यांनी यावेळी दिली आहे. यावेळी विद्युत विभागातील कर्मचाऱ्यांमार्फत अक्षय ऊर्जा, सोलार एनर्जीचा वापर या संदर्भात एका लघुनाटक सादर सादर करून अक्षय ऊर्जाबाबत उपस्थित महापालिका अधिकारी, कर्मचारी व नागरिकांना माहिती देण्यात आली.
आज वीस ऑगस्टला आपण अक्षय ऊर्जा दिवस साजरा करत असतो. आज आपल्या विद्युत विभागामार्फत आम्ही के डी एम सी जे करत आहे त्याच्याबद्दल जनजागृतीकरिता काही पॅम्फलेट्स आणि पोस्टर्सचाही अनावरण केलेलं आहे. आजच्या दिवशीनिमित्त मी सर्व नागरिकांना आवाहन करतो की आपण जास्तीत जास्त अक्षय ऊर्जाचा वापर करावा. आपल्या घरचे जेवढे काही इलेक्ट्रिक कन्झम्पशन आहे त्याच्यामध्ये एफिशियन्सी आणण्याकरिता आपण एल ई डी ट्यूब्सचा वापर, एफिशियंट अप्लायन्सेस आणि एफिशियंट सिस्टमचा वापर करण्याचा प्रयत्न करावा. त्याचबरोबर रूफटॉप सोलार करण्याकरिता आपण प्रयत्नशील राहिले तर नक्कीच उपयुक्त राहणार. एवढंच नाही तर सर्व आस्थापना, सर्व कार्यस्थल तिथेही आपण एनर्जी एफिशियंट सिस्टम्स आणि सोलारचा जर वापर केला तर नक्कीच पर्यावरणावर दुष्परिणाम होणारी जी गोष्टी आहेत त्याच्यावर आपण आळा घालू शकतो आणि ग्रीन एनर्जी आणि क्लीन सिटी करण्याकरिता आपलाही एक जे पाऊल आहे ते आपण पुढे घेऊन जाऊ शकतो.
विविध कार्यालयांमध्ये जे इलेक्ट्रिकचं बिल येतं आणि का त्या विभागाकडून सौर ऊर्जा प्रणाली राबवली आहे, किती प्रमाणात आपल्याला त्याच्यामुळे दिलासा मिळाला आहे?
आता आम्हाला जे माहीत आहेत की आपले जेवढे कार्यालय आहेत त्याच्यामध्ये वॉर्ड ऑफिसेस आहेत आणि आपलं हेडक्वार्टर्स आहेत, तिथेही आपण सौर ऊर्जा प्रकल्प म्हणजे उभे केलेले आहेत. यावर्षी आपण जवळजवळ पंधरा शाळांमध्ये सी एस आरच्या माध्यमातून सोलार युनिट्स तयार केले. ते नेट मीटरिंग करून झिरो बिल करायचे असा आपण संकल्पना घेऊन पुढे केलेलं आहे. त्याचबरोबर आपली जेवढी स्ट्रीट लाईट्स आहे, जवळजवळ अठ्ठावीस हजार स्ट्रीट लाईट्स आपण एल ई डीवर कन्वर्ट केले. तर मोठ्या प्रमाणात आपण एनर्जी एफिशियन्सी आणि सोलारवर काम केलेलं आहे. मोठ्या संख्येने त्या ठिकाणी बचत झालेली आहे. इनफॅक्ट एक आपल्या जे पाणी पुरवठ्याचे जे केंद्र आहेत, वॉटर ट्रीटमेंट प्लांट, तिथेही आपण सोलार केलेला आहे. आणि यापुढेही डी पी सीचा फंड असो, शासनाचा फंड असो किंवा आपलं महानगरपालिकाचा फंड असो, आणि तेवढंच नाही तर सी एस आरमध्येही आपण जास्तीत जास्त सोलार करण्याचा प्रयत्न करतोय. पण जसं मी सांगितलं की हे सगळं महानगरपालिका करत आहे, पण जे खाजगी क्षेत्रामध्ये आस्थापना आहेत, रेसिडेन्शियल कॉम्प्लेक्सेस आहेत, घर आहेत, त्यांनीही जर सोलार केलं तर म्हणजे मोठ्या संख्येने आपण क्लीन एनर्जीचा वापर करू शकतो.
Kunal Mhatre, Swanand media, Kalyan.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.